Good morning. आपल्या प्रत्येकालाच असं कायमस्वरूपी वाटत असतं की आपलं व्यक्तिमत्व हे आकर्षक व्हावं, लोकांनी आपल्याला लाईक करावं, लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवावा. हो मित्रांनो, आणि आपल्याला जबाबदारीने कामं सोपवावीत आणि आपण सुद्धा जी सोपवलेली कामं आहेत ती नक्कीच तडीस म्हणजे शेवटपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. हो मित्रांनो, लीडरशिप टूलमध्ये हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे आणि तो म्हणजे आपल्याला आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व हे विश्वासाचं व्यक्तिमत्व म्हणून उभं करता आलं पाहिजे. मित्रांनो, मी मोटिवेशनल स्पीकर, लीडरशिप कोच, तुमचा मित्र ॲडव्होकेट अमित कुमार. मित्रांनो, अशी एक म्हण आहे की 1 ग्राम विश्वास हा किलोभर शहाणपणापेक्षा जास्त मोलाचा ठरतो. मित्रांनो, प्रत्येक कामामध्ये आपली स्वतःची क्षमता सातत्याने आपण विकसित करत असतो, पण ही विकसित करत असताना आपल्या प्रत्येकाला ते पाहावं लागेल की आपण आपली क्षमता विकसित करत असताना आपलं व्यक्तिमत्व हे इतर व्यक्तींच्या नजरेमध्ये विश्वासार्हचं व्यक्तिमत्व, विश्वासाला पात्र असण्याचं व्यक्तिमत्व तयार होतंय का? मित्रांनो, एखाद्या व्यक्तीमध्ये भरपूर क्षमता आहे, पण ती व्यक्ती जर विश्वासाला प्राप्त नसेल, ती व्यक्ती एकमेकांचं म्हणजे एका व्यक्तीचं सांगणं दुसऱ्या व्यक्तीला जर करत असेल, ज्याला आपण म्हणतो की चाड्या लावणं, ज्याला म्हणतो की चुगलेगिरी करणं, चमचेगिरी करणं, असं जर एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व असेल तर आपण त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू का? तो व्यक्ती विश्वासाला पात्र असेल का? तर याचं उत्तर नक्कीच नाही असेल. आणि मग अशा व्यक्तीला आपण आपल्या सोबतही ठेवणार नाही, आपण आपल्या टीममध्ये सुद्धा ठेवणार नाही. हो मित्रांनो, चांगले संबंध जुळून येण्यासाठी वेळ हा लागतोच, पण एकदा निर्माण झालेले संबंध हे कायमस्वरूपी चांगले राहण्यासाठी, उत्कृष्ट राहण्यासाठी आपल्याला त्यामध्ये वेगवेगळ्या गुणांची भर ही टाकावी लागतेच. मित्रांनो, आपला परिवार असेल, आपले नातेवाईक असतील, आपला समाज असेल, आपण जिथं राहतो ते प्रत्येक वेगवेगळ्या जाती धर्माचा तो आपण जिथं राहतो तो आपला समाज असेल, आपल्या जीवाभावाची जोडलेली माणसं असतील, आपला मित्रपरिवार असेल, या प्रत्येकामध्ये सुद्धा आपल्याला काही व्यक्तिगत पातळीवरचे स्वार्थ सोडून द्यावे लागतील. त्याच वेळेस आपलं व्यक्तिमत्व हे विश्वासार्ह व्यक्तिमत्व म्हणून नक्कीच आहे. मित्रांनो, माझ्या आजोबांकडून मी गोष्ट ऐकली होती आणि तीच गोष्ट मी आज तुम्हाला शेअर करतो. दोन मित्र असतात आणि दोन मित्र लष्करमध्ये म्हणजे सैन्यामध्ये असतात. त्या त्या देशाच्या सैनिकांचं दुसऱ्या देशाशी युद्ध चालू होतं आणि त्यावेळेस गोळ्यांचा वर्षाव, बॉम्बचा वर्षाव चालू होतो आणि ते जे दोन मित्र असतात ते दोन तुकडीमध्ये विभागले जाऊन ते वेगवेगळ्या बाजूने लढत असतात. मित्रांनो, त्यावेळेस असं होतं की एक मित्र, आपण त्यांना एक काल्पनिक नाव देऊ श्याम म्हणून, तर श्याम जो असतो त्याला शत्रू पक्षाची, शत्रूची गोळी लागते आणि तो तिथे जखमी अवस्थेत असतो आणि श्याम हा दिनेशला आवाज देत असतो की दिनेश, कृपा करून मी इथं जखमी अवस्थेत आहे आणि तू मला इथून बाहेर काढ. दिनेश आपल्या कमांडरला विचारतो की मला श्याम आवाज देतोय आणि मला त्याच्या मदतीला गेलं पाहिजे. तो कमांडर म्हणतो, हे बघ दिनेश, मला वाटत नाही की श्याम आतापर्यंत काही जिवंत राहिला असेल. दिनेशला राहवत नाही, पण तरी सुद्धा युद्धजन्य परिस्थितीमध्ये त्याला काही करता येत नाही. परत काही वेळानंतर श्यामचा परत आवाज येतो, दिनेश माझ्या मित्रा, कृपा करून मला इथून काढ, मला तू वाचव. आणि त्यावेळेस दिनेश ठरवतो आणि कमांडर नाही म्हणत असताना सुद्धा तो आपल्या मित्राकडे जातो आणि त्या मित्राला तिकडून तो घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर कमांडर त्या दिनेशला म्हणतो, मी तुला सांगितलं होतं गोळ्यांचा वर्षाव चालू, युद्धजन्य परिस्थिती आणि तरी सुद्धा तू तिकडे गेलस आणि बघ मी तुला सांगितलं होतं की श्याम हा कदाचित जिवंत राहणार नाही. तर त्यावेळेस दिनेश सांगतो की नाही कमांडर साहेब, श्याम हा माझी वाट बघत, मी ज्यावेळेस त्याच्याकडे गेलो त्यावेळेस तो जिवंत होता आणि त्यावेळेस माझ्या मांडीवरती त्यांनी डोकं ठेवून म्हणाला की दिनेश माझ्या मित्रा, मला विश्वास होता तू मला वाचवण्यासाठी. मित्रांनो, या गोष्टीमधून एक गोष्ट आपल्या प्रत्येकाने नक्की शिकायची आहे की ती म्हणजे आपलं व्यक्तिमत्व हे विश्वासार्ह व्यक्तिमत्व म्हणून समोर आलं पाहिजे. लीडरशिप आपली ज्यावेळेस डेव्हलप करायची असेल त्यावेळेस आपलं हे व्यक्तिमत्वाचं सर्वात महत्त्वाचं टूल आपल्याला नक्कीच एक जबरदस्त यश देईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार. Thank you very much.